नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी चरही पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या सरबाहा गावात एक हृदयद्रावक घटना पाहायला मिळाली. येथील एका विहिरीतून जोरजोरात ओरडण्याचा आवाज येत असल्यामुळं सगळेजण तिकडे धावले आणि त्यानंतर गावकऱ्यांना जे काही दिसलं ते ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल. नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुंदर करमाळी आणि रुपा करमाळी यांच्यात वाद झाल्याचं पीडित कुटुंबियांनी सांगितले. सुंदर करमाळी यांनी मोटरसायकलसह विहिरीत उडी घेतली. त्याला वाचवण्यासाठी सूरज आणि राहुल करमाळी विहिरीत गेले. दोघांनाही बुडताना पाहून विनय करमाळी व पंकज करमाळी हे दोन भाऊ विहिरीत गेले, ज्यामुळे सर्वांचा मृत्यू झाला. सर्वांचं वय सुमारे 22 ते 23 वर्ष असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यांनी सांगितलंय की घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी जाऊन सर्व बाबींचा तपास केला. गावकऱ्यांकडून पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तत्परता दाखवत पंप मशीनद्वारे विहिरीतील पाणी बाहेर काढल्याचंही त्यांनी सांगितलंय. त्यानंतर विहिरीतून एक एक करून 5 मृतदेह बाहेर काढण्यात आले. मोटरसायकल वाहनातील पेट्रोल आणि पाणी यांच्यातील रिॲक्शनमुळे विषारी वायू तयार झाल्याचा संशय असून पाचही जणांचा मृत्यू झालाय. मात्र विहिरीत पडून सर्वांचा आकस्मिक मृत्यू झाल्याच्या प्रकरणाचा पोलीस सखोल तपास करत आहेत. भविष्यात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून विहिरीभोवती नाकाबंदी करण्यात आली आहे. पती पत्नीमधील वादातून ही घटना घडली आहे. पती पत्नीमध्ये काही कारणावरून वाद झाल्याचं सांगण्यात येतोय. वाद इतका वाढला की पतीनं मोटरसायकल घेऊन विहिरीत उडी मारली. त्याला वाचवण्यासाठी त्याचे जवळचे मित्र विहिरीत उतरले आणि सर्वांचा मृत्यू झाला.